शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय, मण्यामध्ये पाणी फिरल्यानंतर पुढच्या वीस दिवसात तीन ते पाच एम एम साईज कशी वाढू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, मण्यात पाणी फिरतंय तिथून पंचवीस दिवसात वीस दिवसामध्ये वीस ते पंचवीस दिवसात पाच ते आठ एम एम पर्यंत साईज आपण कशी मिळवली पाहिजे. सुरुवातीला मी तीन ते पाच एम एम साईज सांगितली, पण आठ एम एम पर्यंत आपण साईज त्या ठिकाणी पंचवीस ते तीस दिवसात मिळवू शकतो आणि त्याच्यासाठी आपण काय नियोजन केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी आजचा हा व्हिडिओ बघताय तुम्ही, संध्याकाळी पाच साडेपाच वाजता व्हिडिओ बघतायत. आज मकर संक्रांती, इंग्रजी वर्षाचा पहिला सण. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना डॉक्टर किसानच्या परिवाराकडून शुभेच्छा देताना तिळगुळ घ्या, गोडगोड बोला हा विषय सुरू करत असताना पहिला संदेश तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. आता आपला विषय आहे की मण्याची साईज पाणी उतरल्यानंतर पाच ते आठ एम एम पर्यंत खरंच वाढू शकतो का आणि काय नियोजन करून आपण ती साईज वाढवू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कोणत्या दोन ते तीन फवारण्या, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचा किंगबेरीचा प्लॉट आहे. दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
सागर बाळासाहेब जाधव, कुंभारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर पंच्याऐंशी एक्कावन्न झिरो सोळा पाचशे अठ्ठावन्न.
आता आपला हा किंगबेरीचा प्लॉट आहे, आपण पेपर रॅपिंग केलं होतं बरोबर.
हो हो
आता ही साईज जवळजवळ आपल्याला प म्हणजे ही साईज अठरा एकोणावीस प्लस दिसते. आपल्याला ही साईज चोवीस गेल्या वर्षी जशी चोवीस प्लस केली होती तशी करायची आहे.
हो.
आता थॉम्सन असेल, सुधाकर असेल, तिथं आपल्याला जर मण्यात पाणी येताना चौदा पंधरा साईज असेल तर ती एकोणावीस वीस करायची आहे. नानासाहेब पर्पल असेल, किंगबेरी असेल, त्याचप्रमाणे तुमचं त्या ठिकाणी कलर व्हरायट्यांमध्ये तुमचं फ्लेम असेल, शरद सीडलेस असेल, त्याची पण साईज आपल्याला पाच एम एमने कशी वाढवायची, त्याचा एकसारखा रंग कसा आणायचा, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सगळ्याच व्हरायट्यांमध्ये फक्त कलर व्हरायटीला एक वेगळा एस एस स्प्रे असेल आणि इतर गोल व्हरायटी असतील, तुमच्या इलोंगेशन व्हरायटी असतील, तिथं तुम्हाला मण्याचा पॉईंट, मण्याची जाडी मिळवण्यासाठी सगळं मी सांगणार आहे. सागरकडे एकदा येतो की किंगबेरी असेल, नानासाहेब पर्पल, सुधाकर आणि नवीन पाठीमागं दादा दाखव रे, पाठीमागं रिक म्हणजे ग्राफ्टिंगपासून प्लॉट रजिस्टर केला आहे. एक गल्ली आड गल्ली कांदा लागवड पण केलेली आहे. एकंदरीत हे सगळे चारही प्लॉट तू रजिस्टर करण्या पाठीमागचं कारण काय?
डॉक्टर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन एकदम चांगलं आहे आहे म्हणून केलेलं आहे.
आता तुला किंगबेरीमध्ये काय अडचण वाटते का सध्या तरी? म्हणजे आता मण्यात कुठं तरी नॉर्मल पाणी येतंय, आपण पेपर रॅप केलेलं आहे, बर्निंग कुठं आलं नाही?
नाही नाही नाही, कुठंच नाही.
नाही आलं. आणि पर्पलमध्ये काय आता किती कलर युनिफॉर्म किती आलाय,
वीस वीस तीस टक्के कलर आलेला आहे.
किती दिवसाचा प्लॉट झालाय तो?
तो साधारणतः सव्वीस नऊचा प्लॉट आहे.
सव्वीस नऊ, म्हणजे आपण सव्वीस नऊ म्हणजे ते चार दिवस सोडून देऊ.
हो.
दहा म्हणजे ऑक्टोबर पूर्ण, नोव्हेंबर पूर्ण, डिसेंबर पूर्ण, ते नव्वद दिवस आणि हे आज चौदा दिवस आणि ते चार दिवस, म्हणजे सव नव्वद आणि अठरा एकशे आठ दिवसाचा प्लॉट झालाय.
हो.
पुढच्या बारा तेरा दिवसामध्ये प्लॉट शंभर टक्के खाली होईल, एक सारखा युनिफॉर्म कलर येईल.
रेट हो. हो येईल.
थंडीमुळे थोडं यावर्षी सुरुवातीचा जो पिरियड होता फ्लावरिंग स्टेज थोडंसं लेट आलं, त्याच्यामुळं, नाहीतर एकशे वीस दिवसात गेल्या वर्षी आपण प्लॉट खाली केला होता.
हो खाली हो केला.
तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या विषयाकडे लक्ष देत असताना परत एकदा मकर संक्रांतीच्या तिळगुळ घ्या गोड गोड बोला या शुभेच्छा देऊन, जर तुमच्या कलर व्हरायटी असतील, मण्यामध्ये पंचवीस तीस टक्के पाणी येत आहे, तुम्हाला दहा बारा टक्के मणी काळे दिसत आहेत, कलर दिसतोय, मग तुमचं क्रिम्सन असेल, क्रिम्सनला एक वेगळा स्प्रे त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. पण तुमचं जर किंगबेरी असेल, नानासाहेब पर्पल असेल, मामा जम्बो असेल, शरद सीडलेस असेल, तिथं तुम्हाला मण्यामध्ये पंचवीस तीस टक्के पाणी आल्यानंतर एकरी एस एस स्प्रेमधून एस एस मशीन असेल किंवा चिमा मशीन असेल, एकरी बारा ग्रॅम जी एक लिटर ब्लॅक स्टार, एक लिटर डायरेक्टर आणि तीनशे मिली प्रोशेल असा स्प्रे करून चौथ्या दिवशी तुम्हाला स्लरी द्यायची. चौथ्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी स्लरी द्यायची. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पंधरा ते वीस किलो सिंग पंधरा ते वीस kilo S O P sulphate of potash दहा किलो दहा लिटरपर्यंत, दहा किलो किंवा दहा लिटर आपण ज्याला म्हणतो किलो किंवा लिटर, दहा लिटर तुम्हाला दूध घ्यायचं आहे, चार किलो गुळ घ्यायचं आहे, फेरस सल्फेट पाच किलो घ्यायचं आहे, हे सगळं एकत्र भिजून तुम्हाला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. कलर व्हरायट्यांसाठी या चार व्हरायट्या तुम्हाला सांगितल्या. किंगबेरी असेल, नानासाहेब पर्पल असेल, शरद सीडलेस असेल, मामा जम्बो असेल, या व्हरायट्यांना तुम्ही ही स्लरी देऊन घ्या आणि हा एस एस स्प्रे करा. थॉम्सन असेल, सुधाकर असेल, तासे गणेश असेल, तिथं एकरी बारा ग्रॅम जी आहे, एक लिटर बिग साईज, एक लिटर बिग साईज पाचशे मिली ॲजिटेक सी पी पी आणि एक लिटर डायरेक्टर असा एक स्प्रे करा. स्लरी सेम टू सेम जशी मी स्लरी सांगितली की या कलर व्हरायट्यांना ती स्लरी देऊन घ्या. त्याच्यानंतर इलोंगेशन व्हरायट्यांना तुम्हाला पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के पाणी आलं, मण्याचा पॉईंट अजून वाढवायचा आहे, मण्याची जाडी टिकून ठेवायची, लांबी आणि जाडी टिकून ठेवायची, त्यासाठी एकरी बारा ग्रॅम जी आहे, एकरी बारा ग्रॅम जी आहे, एक लिटर लॉंग साईज, एक लिटर टेकॅल आणि फक्त आणि फक्त दोन ते तीन gram I A A indole acetic acid याचा वापर तुम्हाला त्या ठिकाणी मण्यात पाणी आल्यानंतर करायचा आहे. स्लरी सेम टू सेम ठेवायची या तिन्ही चारी पाचही साई व्हरायट्यांमध्ये. त्यानंतर पहिला स्प्रे कलर व्हरायट्यांमध्ये करत असताना पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम, गोल व्हरायट्यांमध्ये देखील पोटॅशियम सोनाईट बोरान शंभर ग्रॅम. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये तुम्हाला स्प्रेमध्ये बदल करायचा आहे, तिथं स्प्रे करायचा आहे तुम्हाला, तिथं तुम्हाला परत एकदा दोनशे लिटरला जी ए दोन ग्रॅम, एकोणावीस एकोणावीस पाचशे ग्रॅम, झिंक सल्फेट दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. कलर व्हरायट्यांमध्ये जसाही पन्नास साठ टक्के युनिफॉर्म कलर येईल त्यावेळेस तुम्हाला नीट लक्षात घ्या, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. कलर व्हरायट्यांमध्ये साईज देखील मिळवायची, क्रॅकिंग देखील जाऊ द्यायचं नाही. तिथं तुम्हाला फवारणी करायची वेगो मास्टर पाचशे मिली, प्रोसेल दीडशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम.
नीट लक्षात घ्या, कारण जर ढगाळ हवामान आहे, बारीक रिमझिम पाऊस येतोय, सकाळी दव पडतंय, तर हे मणी क्रॅक जाऊ नये म्हणून हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे सुधाकर, त्याचप्रमाणे थॉम्सन, तासे गणेश, क्लोन टू या व्हरायट्यांमध्ये साईज मिळवण्यासाठी झिरो झिरो पन्नास एक किलो चिलिटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. जसंही स्लरी देत्या, स्लरी नंतर तुम्ही सहा ते सात दिवसानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देताना पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देताना साईजमध्ये चालना मिळवायची. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, साईजमध्ये चालना मिळवताना तुम्हाला त्या ठिकाणी मणाचा क्रंचीपणा टिकून ठेवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला ते तिथं नीट लक्षात घ्या, एकरी एक लिटर प्लॅटिनम तीन किलो झिरो झिरो एक्कावन्न, तीन किलो द्या, पाच किलोपर्यंत तुम्ही झिरो झिरो एक्कावन्न ही ग्रेड त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या गोल वराट्यांमध्ये, व्हाईट वराट्यांमध्ये, सफेद द्राक्षामध्ये एक फवारणी खूप महत्त्वाची, झिरो झिरो पन्नास आणि चिलिटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम हा स्प्रे दिल्यानंतर एक चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. ती फवारणी खूप महत्त्वाची. तिथं शुगर स्टार, कारण आपल्याला तेरा चौदा ब्रिक्स शुगर मिळते, ती अठरा ब्रिक्सपर्यंत न्यायची आहे. दुधी कलर आपल्याला ठेवायचा आहे. त्यासाठी तुम्हाला जी दूध पावडर चांगल्या दर्जाची आपल्याला मिळते ती तीनशे ग्रॅम घ्या, शुगर स्टार पाचशे मिली आणि त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम. हा स्प्रे खूप महत्त्वाचा तुम्हाला हार्वेस्टिंगच्या दहा दिवस अगोदर महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचप्रमाणे कलर युनिफॉर्म येत नाही, तिथं तुम्हाला काय करायचंय, आठ दहा दिवसात आपल्याला हार्वेस्टिंग करून घ्यायचंय. एकशे पंधरा एकशे दहा दिवस झाले, एकशे बारा दिवस झाले, आपली जमीन ही डीप सॉइल नाही आहे, नीट लक्षात घ्या, डीप सॉइल नाहीये, हलकी जमीन आहे. तिथं तुम्हाला एक महत्त्वाचा स्प्रे सांगतो, तिथं स्प्रे करायचा आहे दोनशे लिटरला लिंबाचा रस तीनशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत ब्लॅक स्टार पाचशे मिली. हा स्प्रे दिल्यानंतर जमिनीतून दुसऱ्या दिवशी तुम्हाला देशी अल्कोहोल एकरी एक लिटर आणि पाच किलो पाच किलो फेरस सल्फेट किंवा चिलिटेड फेरसच्या माध्यमातून पाचशे ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. सागर, गेल्या वर्षी पण मी हा जो प्रयोग आहे हा तुला मी सांगितलं होता, ममिफिकेशन आल्यानंतर एकरी एक लिटर सक्षम, पाच किलो मोरचूद, पाच किलो साखर हे ॲप्लिकेशन देऊन तुझी बाग वाचवली होती का नव्हती?
हो, वाचवली.
शंभर टक्के काही अडचण आली नाही त्याच्यानंतर.
नाही नाही, काहीच नाही.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मकर संक्रांतीच्या तिळगुळ घ्या गोडगोड बोला सांगत असताना बरचसं कव्हर त्या ठिकाणी मी तिन्ही चारी वराट्यांचं तुमच्यापर्यंत मांडताना या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. एक प्रत्येक व्हरायटीचा स्पेशल व्हिडिओ पुढच्या पाच सहा दिवसामध्ये वेग वेगळा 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 कलर व्हरायटी, गोल व्हरायट्या, इलोंगेशन व्हरायट्या एक वेगळा संक्षिप्त स्वरूपामध्ये व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करेल. आज हा सगळा ऑल ओव्हर व्हिडिओ तुमच्यापर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न केला. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.